भारतीय जनता पार्टीला सोडून स्वतंत्र गट निर्माण केलेल्या मुरबाड नगरपंचायतीच्या आठ नगरसेवकांनी शिंदेंच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड नगरपंचायतीच्या नऊ नगरसेवकांनी विकास कामांबाबत दुजाभाव होत असल्याचे कारण सांगून भाजपाला सोडचिठ्ठी देत मुरबाड परिवर्तन गट स्थापन केला होता. त्यातील माजी नगराध्यक्ष राम दुधाळे, गटनेता मोहन गडगे, उपनगराध्यक्षा दीक्षिता विकास वारघडे, नगरसेविका उर्मिला सुजित ठाकरे, स्नेहा सागर चंबावणे, नम्रता नंदकुमार जाधव आणि अनिता भगवान दुधाळे मार्के यांनी शिवसेना नेते प्रकाश पाटील, माजी आमदार रुपेश म्हात्रे आणि पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत शिंदेंच्या शिवसेनेत जाहीर प्रवेश केला. मात्र मुरबाड परिवर्तन गटाच्या नऊ सदस्यांपैकी नगराध्यक्ष संतोष चौधरी हे यावेळी उपस्थित नव्हते.
शिंदे साहेब यांचे विचार, यांची कामं बघून आणि मुरबाड शहराचा विकास झाला पाहिजे त्या दृष्टिकोनातून आम्ही शिंदे साहेबांचं नेतृत्व या ठिकाणी स्वीकारलेलं आहे. आम्हाला अनेक पक्षाच्या या ठिकाणी ऑफर होत्या. उबाठावाले देखील आमच्या कॉन्टॅक्टमध्ये होते, अजितदादा गटाचे देखील कॉन्टॅक्टमध्ये होते, परंतु या ठाणे जिल्ह्याचा जर विकास खऱ्या अर्थानं जर करायचा असेल तर सन्माननीय शिंदे साहेबांशिवाय पर्याय नाही आणि त्यांचाच मार्ग खऱ्या अर्थाने स्वीकारला पाहिजे. म्हणून आम्ही या परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपले नेते प्रकाशजी पाटील साहेब, उपनेते रुपेशदादा म्हात्रे, तले साहेब असतील, देरडे साहेब असतील, तालुका प्रमुख असतील, या सर्वांच्याच माध्यमातून आज आम्ही या ठिकाणी पक्षप्रवेश केलेला आहे.
काय अडचणी येत होत्या नक्की विकास कामामध्ये?
नगरपंचायतमध्ये काम करत असताना ज्यावेळेस निवडणुका होतात त्यावेळेस खऱ्या अर्थानं जातीपातीचं राजकारण बाजूला ठेवून ज्या मतदारांनी आपल्याला निवडून दिलेला आहे त्या प्रभागाचा विकास होण्यासाठी खऱ्या अर्थानं निधी वितरण हे सगळ्याच नगरसेवकांना होणं गरजेचं होतं. परंतु ठराविकच नगरसेवकांच्या वॉर्डमध्ये निधी जायचा आणि आमचे प्रभाग त्या ठिकाणी वंचित राहायचे आणि म्हणून आम्ही हा निर्णय घेतला.
Life Asmita T V news, उमेद नव अस्तित्वाची.